तामसा प्रकरण जे चालू आहे आत्ताचे, की अल्पवयीन मुलीवर जे काही अत्याचार झाला, ज्यावेळेस ही घटना मला कळाली, मी दिल्लीमध्ये असताना मला काही पत्रकारांनी आणि काही माझ्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला की असे असे प्रकार झालेला आहे. मी थोडीशी चौकशी केल्याच्या नंतर ज्या वेळेस मला लक्षात आलं की हा माध्यमिक शाळेवरचा आमचा मुख्याध्यापक आहे, मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी अशा कोणत्याही गोष्टीमध्ये कधीही कोणाला पाठीशी घालत नसतो. मी साधा कोणी दारू विक्रेता असेल किंवा वाळू विक्रेता असेल किंवा कोणता मटकावाला असेल, अशा लोकांच्या पाठीशी मी कधीही नसतो. हा तर खूप मोठा गुन्हा आहे आणि अशा गुन्ह्याला पाठीशी घालणारा किंवा त्याचं समर्थन करणाऱ्यापैकी मी नाही. त्यामुळे मी तातडीनं या आमच्या मुख्याध्यापकाला मी तिथून निलंबित केलं. मागे नऊ तारखेचं त्याचं निलंबन आहे आणि पुढील कारवाई करण्यासाठी मी स्वतःहून डीवायएसपी मॅडमला फोन करून सांगितलं की कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे, सत्य समोर सगळ्यांच्या आलं पाहिजे आणि जर तसं काही त्यांनी केलेलं कृत्य असेल तर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. मी आपल्या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की मी त्या मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे. नवीन मुख्याध्यापक पुजारी सर म्हणून तिथं कार्यान्वित केलेले आहेत आणि जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा नक्की होईल. नागेश पाटील अशा गोष्टीच्या पाठीशी कधीही कोणी कोणालाही घालत नसतो. हे आपल्या ज्ञानसाठी म्हणून मी मुद्दामून हा क्लिप आपल्याला देत आहे, कारण मी सध्याला अधिवेशन चालू असल्यामुळं मी दिलेलं आहे. इथून आल्याच्या नंतर ही पुढची प्रक्रिया मी सर्व आपल्याशी बोलेल, पण सध्याला तरी मी त्याला निलंबित केलेलं आहे आणि अजिबात अशा कुठल्याही गोष्टीमध्ये पाठीशी मी घालणारा माणूस नाही आहे. Thank you.